काल संध्याकाळपासून शिर्डीत अतिवृष्टी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपल्या कालिकानगर परिसरामध्ये आपले बंधू भगिनी पाण्याखाली, म्हणजे प्रत्येक घर पाण्याच्या खाली गेलेले आहे. त्या बंधू भगिनींसाठी एक हात मदतीचा म्हणून आम्ही साबुदाणा खिचडीचा आज या ठिकाणी सर्व कालिकानगर वासियांना छोटीशी हे म्हणून वाटत आहे. तरी काल आमचे नेते सन्माननीय दादा विखे पाटील यांच्या सूचनेनुसार रात्री काल बापूंनी आम्हाला, कैलास बापू कोते यांनी आदेश देऊन सांगितलं की जिथं जिथं काही मदतीची गरज आहे तिथं ग्राउंडवर जाऊन तुम्ही मदत केली पाहिजे. त्यानुसार आम्ही काल रात्रीपासून प्रत्येक ठिकाणी जाऊन जिथं शक्य होईल तिथं मदत करण्याचं काम राजवाडा प्रतिष्ठान करीत आहे. आमच्या सर्व कालिकानगर बांधवांना जी जी मदत लागेल त्या मदतीसाठी आम्ही बांधील राहू आणि सर्व कोणी काही अडचण आल्यास नितीन भाऊ धीवर असेल, इतर राजवाडा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते असो, त्यांचे संपर्क साधून तातडीने ती मदत दिली जाईल हे मी आश्वासन देतो. आणि सर्व या अतिवृष्ट झालेल्या सर्व आमचे बंधू भगिनी त्यांचं हे संकट साईबाबा लवकर दूर करो अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो.
त्या वतीनं नितीन भाऊ धिवर आणि सचिन भाऊ गायकवाड, अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या वतीनं जो कालिकानगरसाठी छोटासा उपक्रम झाला, त्याच्याबद्दल मी कालिकानगर वासियाच्या तर्फेने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
शिर्डीमध्ये चालू असलेल्या अशा भयानक पावसामध्ये संपूर्ण शिर्डीकरांचं जनजीवन विस्कळीत झालेलं असताना अतिशय भयानक परिस्थिती कालिकानगरमध्ये उद्भवलेली आहे. कालिकानगरमध्ये तुम्ही बघत आहात की प्रत्येक जवळपास निम्म्याच्या वरती घरांमध्ये पाणीच पाणी घुसलेलं आहे. अशा परिस्थितीत खाण्यापिण्याची एक थोडीशी व्यवस्था म्हणून सचिन भाऊ गायकवाड आणि नितीन भाऊ दिवर यांच्या राजवाडा प्रतिष्ठानच्या मार्फत आज या ठिकाणी थोडंसं अन्नदान करण्यात आलं. त्यांच्या या कार्यासाठी मी कालिकानगर वासी असता या नात्याने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांनी इथून पुढं जी जी मदत आम्हाला हवी असेल त्यासाठी त्यांनी उभं राहावी ही मी त्यांना विनंती करेन. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.